म्हणजे आपली किती मोठी नामुष्की आहे की आपलं धरवड तिसरं धाम ह्या ठिकाणी आपण प्रत्येक समाज बांधवांना आव्हान केलेलं असतानाही आपला समाज इथे इतक्या छोट्या संख्येमध्ये उपस्थित आहे. आपल्याला इतकं कळायला पाहिजे. आज सर्व महापुरुषांच्या जयंत्या होतात, मिरवणुका निघतात, पण आज आपल्या तिसऱ्या धामावर, भारतात हे तिसरं धाम आहे, ह्या तिसऱ्या धामावर आपला समाज इतकाच उपस्थित आहे. याच्या पुढे जेही पुढील जयंती आहे, ह्या जयंतीनिमित्त आपण पुणे जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून ह्या ठिकाणी चर्मकार बांधव दिसायला पाहिजे. आपली अशी मी अपेक्षा समस्त चर्मकार बांधवांना, माझ्या माता भगिनींना करत आहे. आणि मी माननीय सुखदेवजी महाराज यांना मी आग्रहानं विनंती करत आहे की आपण याच्या पुढील चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवावा, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांची पंधरा तारखेला.